नमस्कार, Satyadarshan न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. NHMच्या हजारो कर्मचाऱ्यांचा झेडपीत ठिय्या. माहे एप्रिल आणि मे महिन्यातील मानधन न मिळाल्यानं NHMच्या हजारो कार्यकर्त्यांनी शुक्रवारी जिल्हा परिषदेमध्ये येऊन ठिय्या आंदोलन करत लक्ष वेधले. समुदाय आरोग्य अधिकारी संघटनेच्या जिल्हाध्यक्ष डॉक्टर सारिका भूमकर यांच्या नेतृत्वाखाली हा सर्व कर्मचारी जिल्हा परिषदेमध्ये जमले होते. डॉक्टर दरम्यान भूमकर यांनी मागील 3 महिन्यांपासून मानधन मिळत नसल्यानं होत असलेल्या अडचणींना पाढा वाचताना CEO sir, आम्ही खायचं काय आणि जगायचं कसे असा प्रश्न केलाय.
नमस्कार, मी डॉक्टर सारिका होमकर, समुदाय वैद्य अधिकारी, वैद्यकीय आरोग्य अधिकारी यांची सोलापूर जिल्ह्याची मी अध्यक्ष आहे. आणि आम्ही सगळेच NRHMचे जे कंत्राटी कामगार आहोत, कर्मचारी आहोत, तर आरोग्य खात्यामध्ये आम्ही सर्व आम्ही सध्या गेले 5 वर्ष 6 वर्ष झाले कार्यरत आहोत. आणि आमच्यापेक्षा पण सिनियर हे ANM सर्व 15-20 वर्षांपासून कार्यरत आहेत. तर आम्ही सर्वजण असमाधानकारक आमचे मानधन अदा केलेले आहे त्या बाबतीमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परमनंट लोकांचेही बायोमेट्रिक प्रणालीचा त्यांनी वापरही नाही केला तरी त्यांचे पूर्णतः फुल पेमेंट झालेत आणि आमचे काहीही पेमेंट झाले नाही, झिरो पेमेंट झालेले आहेत. 2 महिन्यांचे झिरो पेमेंट आणि 5 महिन्यांचा इन्सेंटिव्ह आमचा अडवलेला आहे. आम्ही घर कसे भागवावे याची आम्हाला सगळ्यांना चिंता आहे. सगळ्यांचे घर आमच्या पगारांवर आपल्या आपल्या कुटुंबाचे अवलंबून आहेत. त्यासाठी आम्हाला खूप काळजी लागून राहिली आणि आम्ही सगळेजण मानसिकरित्या खचून गेलेलो आहोत. आणि याच्या आधी पण आम्ही निवेदनं दिलेली आहोत की बायोमेट्रिक प्रणाली ही जी त्यांनी वापर सांगितलेला होता त्याचा काही तांत्रिक बिघाड त्याच्यामध्ये होत असल्यामुळे सुरुवातीला आमचे बायोमेट्रिक प्रणालीनुसार बायोमेट्रिकचा वापर केला गेला नाही आणि आमची प्रेझेंटी झालेली नाही आहे. त्यामुळं आम्ही ह्या सगळ्या गोष्टींवर असमाधानी आहोत की आमचा पगार पूर्णपणे 2 महिन्यांचा मिळावा आणि 5 महिन्यांचा इन्सेंटिव्ह आम्हाला पूर्णतः पगार आमचा मानधन अदा करण्यात यावे अशी विनंती करण्यासाठी आम्ही इकडे आलेलो आहोत.